अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, हा संदेश शेवटपर्यंत पहा, कारण ह्यामध्ये मी तुला तुझ्या जीवनामध्ये असे काही 3 संकल्प सांगणार आहे जे तुला आयुष्यभर आनंदी ठेवू शकतात. त्यामुळे हा संदेश पूर्णपणे ऐक आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नको. माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू खूप अडचणीत आहेस, खूप चिंतेमध्ये आहेस, त्रासाने सर्व बाजूने घेरलेला आहेस, तुझ्या मनासारखं काहीही होत नाही आहे. पण काळजी करू नको, मी जे 3 संकल्प तुला सांगणार आहे त्याच्याने तुझ्या जीवनामध्ये असे चमत्कार होतील ज्याने तुझ्या मनाला शांती मिळेल, तुझे सर्व कामे पूर्ण होतील. दिवसभर नेहमी काम करताना आनंदी राहण्यासाठी हे 3 संकल्प नेहमी स्वतःला करत जा. आणि मित्रांनो, जर का तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये हो माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. प्रथम संकल्प, जर का तुमच्यासमोर अचानक कोणतीही अडचण किंवा अडथळा आला तर तुम्ही संकल्प करा, देव माझ्या सोबत आहे, तो सदैव माझ्या पाठीशी आहे, माझ्यासोबत जे काही होईल ते चांगलेच होईल. प्रत्येक कठीण प्रसंगावर किंवा कठीण काळामध्ये आपण सहज मात करू, कारण देव सोबत आहे, त्याची सर्व शक्ती मला साथ द्यायला तयार आहे. जेथे तो माझ्यासोबत असतो तेथे अशक्य काहीच नाही, अशक्य ही शक्य नक्कीच होईल, कारण माझ्या स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही, कारण ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. हा तुमचा प्रथम संकल्प असेल जो प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये तुम्हाला करायचा आहे. दुसरा संकल्प, जेव्हा जेव्हा तुम्हाला कामाचे ओझे वाटेल तेव्हा, जेव्हा तुम्हाला कामाचे ओझे वाटत असेल, कंटाळा येत असेल आणि निर्णय घेता येत नाही तेव्हा संकल्प करा, माझे काहीही नाही. हे घर, हे काम, हे मालमत्ता, हे शरीर, नातेसंबंध हे सर्व परमपिता परमात्माचे आहे. मी येताना काहीही घेऊन आलो नव्हतो आणि जाताना माझ्यासोबत काहीही नसणार आहे. फक्त माझे चांगले कर्म तेवढे माझ्यासोबत येणार आहे. त्यामुळे प्रत्येक कृती भगवंताला अर्पण केल्यास कार्य सोपे होते आणि यश निश्चित आहे. आता तिसरा संकल्प, जेव्हा कधी नात्यामध्ये दुःख होत असेल, तुम्हाला कोणत्याही नात्यापासून वेदना होत असतील, त्रास होत असेल, दुःख होत असेल, तेव्हा संकल्प केला पाहिजे असा की मला कोणाकडूनही काही गरज नाही, मला फक्त द्यायचे आहे. मी देवाचा मुलगा मुलगी आहे, पूर्ण आत्मा आहे, माझे काम देणे आहे, विचारायचे नाही. आपल्या कृतीतून देण्याची भावना आपल्याला जितकी जास्त असेल तितके आपल्याला आपोआपच शांती मिळते. तुम्ही फक्त चांगले कर्म करत जा आणि दुसऱ्यांना देण्याची भावना मनामध्ये ठेवा. कोणाकडूनही कसली अपेक्षा करू नका. फक्त तुम्ही देण्यामध्ये आनंद माना आणि देऊन विसरून जा, ते मनामध्ये ठेवू नका. आणि कधीही कुणाकडून अपेक्षा करू नका की मी ह्याच्यासाठी केलं तर त्यांनीही माझ्यासाठी केलं पाहिजे. कारण तुम्ही जेवढ्या अपेक्षा समोरच्या व्यक्तीकडून ठेवणार तेवढाच त्रास तुम्हाला होणार. त्यामुळे अपेक्षा ठेवणे बंद कर आणि नेहमी प्रत्येक या कठीण काळामध्ये हे तीन संकल्प जेथे उपयोगी पडतील तेथे वापरत जा आणि जीवनामध्ये आनंदी राहा. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत माणूस जगण्यासाठी प्रत्येकाबरोबर शर्यतीत धावत असतो. पण का, कशासाठी? आणि तेथे जो थांबला तो संपतो. परंतु आज आयुष्यातच प्रथमच अशी शर्यत होत आहे जेथे जो थांबेल तो जिंकेल, तो मनाची शांती मिळवेल. त्यामुळे या शर्यतीपासून लांब राहा. कोण पुढे जातोय, कोणी काय केलं, कोणी नवीन गोष्टी खरेदी केल्या याकडे लक्ष देऊ नको. तू तुझ्या आत्म्याला शांत कर आणि सुखाचा आनंद घे. वेळ आणि खेळ कुणाचे कधी संपेल हे सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते होईलच. माझ्या बाळा, सोडून द्यायला शिक जरा. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला हा विचार स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कोठे चुकलो ह्याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तेथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागलंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांशी दूर होतो. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. बाळा, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जेथे तुझी सहनशक्ती संपेल तेथे त्याच्यानंतर माझा खेळ सुरू होतो. त्यामुळे थोडा धीर धर. रडतोस कशाला? रडण्यासाठी तुझा जन्म नाही. तू तर माझा चांगला योद्धा आहेस. थोडंसुद्धा खचायचे नाही, कारण तू स्वामींचा बाळ आहेस. आता मागे परतून पाहायचे नाही, फक्त पुढे चालत जायचे आणि स्वतःच्या यशाची वाट पाहायची. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे.